अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आता बघा, बघता बघता जुलै महिना संपत आलेला आहे, म्हणजे आषाढ महिना संपत आलेला आहे आणि श्रावण महिना येत आहे. तर श्रावण महिना येण्यापूर्वी तुम्हाला काही वस्तू खरेदी करायच्या आहेत देवघरामध्ये लागणाऱ्या, तर त्या कोणत्या वस्तू आणि त्याचा फायदा काय होणार हे मी तुम्हाला सांगणार. कारण आपल्या देवघरामध्ये काही देव असणे खूप महत्त्वाचे असते आणि असे ज्या 5 देव आहेत ते आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजेत आणि असतातच. ज्यांच्या घरामध्ये हे देव नाहीत त्यांचं देवघर हे अपूर्ण असतं. त्यामुळं ज्यांच्या घरामध्ये हे देव जे नाहीत त्यांनी नक्की आणा, श्रावण महिना येण्यापूर्वी आणा आणि श्रावण महिन्यात त्याला अभिषेक घालून पुरुष सूक्त म्हणून स्त्री सूक्त म्हणून त्याची स्थापना करा. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या देवघरामध्ये गणपतीची मूर्ती ही पाहिजेच पाहिजे, कारण गणपतीशिवाय कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात आपण हिंदू धर्मामध्ये करत नाही. दुसरं कुलदैवताचा टाक आणि तिसरं कुलदेवीचा टाक, चौथं अन्नपूर्णा मूर्ती आणि पाचवं बाळकृष्ण भगवान. ह्या 5 मूर्ती तर आपल्या घरामध्ये नक्कीच पाहिजेत. आणि बघा, आपल्या घरामध्ये आता ह्या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला अशा काही गोष्टी घेऊन यायच्या आहेत, असे काही देवघरातल्या वस्तू आणायच्या आहेत, त्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होतो. तर बघा, आपल्या घरामध्ये आपला पती व्यसनी असेल किंवा मोठा मुलगा असेल व्यसनाच्या आहारी गेला असेल, काही लहान मुलं चिडचिडी हट्टी असतील किंवा आपला स्वभावसुद्धा स्वतःचा चिडचिडी असा चिडखोर झाला असेल, तर त्यासाठी आपल्या घरामध्ये रुद्रयंत्र आणायचं. हे रुद्रयंत्र आहे जे ते भरीव असावं आणि ते पंचधातूचं असावं. आता हे रुद्रयंत्र जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये लिंक देते, त्या लिंकवरून तुम्हाला ओरिजिनल आणि खात्रीशीर भरीव असं रुद्रयंत्र मिळेल. आज ज्या मी मूर्ती तुम्हाला सांगणार आहे त्या सगळ्या मूर्ती त्या तुम्ही लिंकवरून मागवू शकता, अगदी खात्रीशीर आणि योग्य दरात, आणि महत्त्वाचं म्हणजे जशा ओरिजिनल पाहिजेत तशा तुम्हाला मिळतील, त्यामुळे तुम्ही त्या मागवू शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये तो नंबर लिंक तुम्हाला नक्की देईल. तर बघा, रुद्रयंत्र जे आहे ते तुम्ही आणायचं आणि ह्याच्यावरती तुम्ही अभिषेक करायचा. हा अभिषेक कधी? श्रावण महिन्यातल्या सोमवारी, शनिवारी किंवा महाशिवरात्रीला, इतर वेळी प्रत्येक सोमवारी जरी तुम्ही केला तर त्याचा फायदा तुम्हाला काय होणार, तर तुमच्या घरात कोणतीही वाईट शक्ती येणार नाही. त्यानंतर तुमच्या घरामध्ये नकारात्मकता येत असेल त्यापासून तुमचं रक्षण होईल. तुम्ही ह्या मूर्ती रुद्राभिषेक हे रुद्राभिषेक जे आहे हे रुद्राभिषेक केल्यामुळं तुम्हाला घरामधले जे नकारात्मकता, आजारपण, वाईट शक्ती जे आहे ते सगळं निघून जाईल. आणि हे रुद्राभिषेक केल्यानंतर जे तीर्थ आहे ते तुम्ही घरातल्या सगळ्यांनी घ्यायचं आणि घरामध्ये थोडंसं फुलानं शिंपडायचं. त्यामुळे तुमच्या घरामध्ये कोणतेही गोष्टी वाईट घडणार नाही. तर आता बघा, त्यानंतर बघा महादेवाची पिंड. महादेवाची पिंड जी आहे ती महादेवाची पिंड दोन प्रकारची आहे. एक पंचधातूची आणि दुसरी पारद शिवलिंग. ह्यापैकी तुम्हाला कोणतीही मूर्ती हे पिंड मिळाली तर आणू शकता, पण पारद शिवलिंगाचं महत्त्व मी तुम्हाला थोडक्यात सांगते. पारद शिवलिंग हे पारापासून बनवलेले असते आणि ज्याला हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जाते. या शिवलिंगाची जर तुम्ही पूजा केली तर त्याचे फायदे आपल्याला खूप असतात. सकारात्मकता घडते. म्हणजे पारद शिवलिंगाची जर आपल्या देवघरामध्ये स्थापना केली, सोमवारी, शनिवारी, महाशिवरात्रीला अशा विशिष्ट तिथीला जर तुम्ही पारद शिवलिंगावरती अभिषेक घातला तर घरात सकारात्मकता ऊर्जा येते आणि नकारात्मकता कमी होते. त्यानंतर आरोग्य आपले उत्तम राहते. म्हणजे आपल्या घरात आजारी कोण पडत नाही आहे किंवा आजारी असतील तर ते बरे होतात. घरामध्ये धन, समृद्धी, लक्ष्मी आणि घरात सदैव कुबेर यांचा वास असतो. त्यानंतर बघा घरात शांतता, कारण पारद हे शांत, त्यामुळं शांतता आपल्या घरामध्ये आणि आनंद मिळत असतो. त्यानंतर बघा आपलं सुरक्षा कवच मध्ये ते पारद शिवलिंगाची पूजा आपण देवघरामध्ये स्थापना केल्यानंतर केली तर आपल्या बाजूला, घराच्या आजूबाजूला, आपल्या स्वतःच्या आजूबाजूला पारद शिवलिंगाची सुरक्षा कवच राहतं. त्यामुळं वाईट शक्तीपासून आपलं संरक्षण होतं. त्यानंतर मोक्षप्राप्ती होते. आपल्याला पारद शिवलिंगाची जर स्थापना केली तर मोक्षप्राप्ती होते. आणि बघा घरात सुख समृद्धी, धन, सन्मान, संतती, शिक्षण यासारख्या सगळ्या गोष्टी ह्या पारद शिवलिंगामुळे आपल्याला मिळत असतात. म्हणून पारद शिवलिंग जे आहे ते जर तुम्ही घरामध्ये आणून स्थापन केला ह्या श्रावणामध्ये तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. शिक्षणात मुलांचे अडथळे येत असतील तर ते दूर होतील. घरात नकारात्मकता असतील ती दूर होईल. घरामध्ये सुख, शांती, समाधान, आनंद, ऐश्वर सगळं मिळेल. हा उपाय तुम्ही हे शिवलिंगाची मूर्ती पिंड तुम्ही घेऊन यायची. कोणती? तर पारद शिवलिंग. त्यानंतर बघा स्वस्तिक ओम त्रिशूल हे दरवाज्यावरती लावायचं, म्हणजे दरवाजाच्या मुख्य दरवाजाच्या तिथं. त्यामुळं काय, हे पंचधातूचे असते आणि दरवाजावर लावल्यामुळं तीन देवांचं हे प्रतीक आहे, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. तर हे दरवाजावर लावल्यामुळं घरामध्ये नकारात्मकता येत नाही. त्यानंतर बघा, कवड्यांचे तोरण लावा. लक्ष्मीची पावलं, ही लक्ष्मीची जी पावलं आहेत ती तुम्ही पंचधातूची लावली तरी चालेल, चांदीची लावली तर अतिशय चांगली गोष्ट आहे. कारण मी छोटी छोटी मला वाटते 300 रुपयाला दोन्हीकडची, म्हणजे इकडे दोन आणि इकडे दोन, अशी 300 रुपयाला मी चांदीची पावलं आणलेली आहेत. तुम्ही सुद्धा सोनाराला सांगून सोन्या चांदीच्या दुकानामध्ये गेला तर तुम्ही तिथं मिळेल, तिथून तुम्ही आणून आता श्रावणामध्ये ही चांदीची पावलं तुमच्या मुख्य दरवाजाच्या हुंबऱ्यावर चिटकवा, रुद्राक्षाचं तोरण बांधा, त्यामुळं सुद्धा तुमच्या घरामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी घडतील. आणि सेवा ज्या आहेत त्या मनापासून आणि निस्वार्थी करा. कुठलाही मनामध्ये वाईट भाव, वाईट विचार ठेवून करू नका. तुम्हाला सगळं योग्य आणि चांगलं मिळेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. मी व्हिडिओ शेअर करा म्हणते म्हटल्यानंतर का, तर तुमचे शेजारी म्हणा, मित्र मैत्रिणी, संबंधित जे कोणी आहेत त्यांना तुम्ही व्हिडिओ पाठवल्यामुळं ते ऐकतील, त्यांच्या घरामध्ये सुद्धा चांगल्या गोष्टी घडण्यासाठी तुमच्या मार्फत चांगला उपदेश केल्यामुळं त्यांच्या घरामध्ये चांगलं घडलं तर निम्मा आशीर्वाद तुम्हाला मिळत असतो. नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंता, नक्की तुमचं चांगलं होईल हे लक्षात ठेवून राहा. कधीही कुणाचं वाईट चिंतू नका. <coughs> मनात एक जरी गोष्ट तुम्ही दुसऱ्याबद्दल वाईट आणली तर तुमचं वाईट व्हायला वेळ लागत नसतं. त्यामुळं दुसऱ्याबद्दल सकारात्मक चांगलं विचार ठेवा, नक्की तुमचं चांगलं होतं. व्हिडिओला जे कोणी नवीन बघत असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि श्रावण महिन्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मनातील सगळ्या इच्छा चांगल्या लवकर पूर्ण हो. श्री स्वामी समर्थ.